हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तर आत्ता वाजले दुपारचे एक आणि आम्ही निघालो आहे बाजारात. म्हणजे आज आठवडे बाजार असतो आणि तेच भाजी आणायला चालले मी. आणि शाश्वतीला पण येताना घेऊन यायचं आहे. तिची शाळा दीड वाजता सुटती आहे, तर जाऊपर्यंत तिची शाळा सुटन, मग तिला तसंच घ्यायचं आणि मग भाजी वगैरे घेऊन परत घरी अर्ध्या पाऊण तासात लगेच घरी येणार आहे, कारण ऊन पण लागते आता. तर शिवला घेऊन चालले मी, कारण हाताला लागले ना माझ्या, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर पिशवी वगैरे धरता येत नाही म्हणून. तर आणि त्याच्यानंतर मग तिकडं काय मी व्हिडिओ शूट केला नाही, लगेच घरी आलो. आणि ह्या पॅन्ट पण बदलून आणायच्या होत्या, लेगीज. ॲक्च्युली काय झालं ना, मी दोन तीन वेळेस ज्या फ्री साईजच्या लेगीज असतात ना त्या आणल्या होत्या, पण त्या काय मला थोड्याशा ढिल्या वाटत होत्या, त्याच्यामुळे मी परत त्या देऊन टाकल्या आणि ह्या कट साईजच्या घेऊन आले. आणि इथं मॅडम आमच्या त्या पण कंटाळल्या होत्या शाळेतून आल्या उन्हाचं. तर फ्रेश वगैरे झालो, हातपाय तोंड वगैरे धुतले, तिने पण धुतले, मी पण धुतले आणि शिवने पण मस्त थंड पाण्याने हातपाय वगैरे धुतले. तेव्हा कुठं बरं वाटलं, कारण आता खूप उष्णता आहे, उन्हाळा खूप ऊन जाणवतो. आणि मला तर सवय आहे तोंडाला बांधूनच बाहेर जायची, पण शिव आणि शाश्वती दोघं अजिबात टोपी वगैरे काही घालत नाही. शाश्वती तरी घालते एखाद्या वेळेस, पण शिव तर अजिबात घालत नाही. तर त्यांना पण ऊन लागलं होतं खूप. तर मग मस्त थंड पाण्याने हातपाय वगैरे धुवून काढले व्यवस्थित. आणि घरी आलो तर काय बघतो, फॅन लाईट पण नाही आहे, तर मग फॅन पण लावता नाही आलं. पण जो आपला मास्टर बेड आहे ना, तिथं खूप थंड वाटतं, म्हणजे गार वाट गारवा वाटतो आणि तिकडल्या खिडकीतून आहे ना खूप हवा येते, त्याच्यामुळे मग तिथंच बेडवर जाऊन बसलो आम्ही.
आणि मस्त हवा पण येत होती बाहेरून. तर त्याच्यानंतर शिवला म्हटलं की आपल्याला थोडंसं सरबत कर. मीच करणार होते पण तो म्हटला नाही मम्मी मी करतो, तू थोड्या वेळ बस. तर मग त्याने आमच्या तिघांसाठी सरबत केलं, पण शाश्वतीला काही प्यायचं नव्हतं. तर ती म्हटली मला नको, मग तिचं तसंच ठेवून दिलं. तर इथं मस्त त्याने सब्जा वगैरे टाकून मस्त सरबत केलं होतं. आणि स्टीलच्या ग्लासात का तर <laughs> काही ना काचेच्या ग्लासातच तो द्यायचा सरबत, आणि त्याला पण काचेच्या ग्लासातच प्यायला आवडतं. पण माझ्या बोटाला लागले ना तर ते सरबतच्या ग्लासानेच लागले, त्याच्यामुळे मग आता तो पण स्टीलच्याच ग्लास ग्लासात घेतो, काचेचे ग्लासच ठेवून दिलेत. तर चला मग इथं आम्ही मस्त उन्हाचं सरबत एन्जॉय करतो आहे. त्याच्यानंतर मग तिघांनी पण थोडा वेळ आराम केला, सरबत वगैरे घेतलं आणि तिघं पण थोड्या वेळ अर्धा पाऊण तास झोपलो होतो. तर आता वाजले चार आणि आत्ता आता संध्याकाळची जी काही आपली आवराआवर असती तर ती करायची आणि झाडून वगैरे घेते. शाश्वतीने इथे गुडशेव खाल्ली होती तर बेडवर सगळी सांडली होती, त्याच्यामुळे मग म्हटलं बेड पण व्यवस्थित झाडून घ्यावा, कारण आता आहे ना उन्हाळ्यात खूप मुंग्या निघायला लागल्यात. काय माहिती कुठून येतात, दिसत पण नाही कुठून येतात, पण खूप मुंग्या निघायला लागल्या. त्याच्यामुळे मग म्हटलं सगळीकडून व्यवस्थित झाडून घ्यावं. तर झाडून वगैरे झालं की मग कपडे वगैरे काढून आणते. आता कसं ऊन, कपडे तर माझे सावलीतच असते, उन्हात काय मी वाळू घालत नाही कधी, सावलीतच असतात माझे कपडे. पण तरी पण मी ना थोडंसं लवकर काढण्याचाच प्रयत्न करते. वाळले की लगेच कपडे काढून घेते. तर कपडे पण वाळले होते आणि लगेच काढून पण आणले मग, आणि घड्या वगैरे घालून ठेवल्या. त्याच्यानंतर भाजीपाला आणलेला होता ना तो काय मी लगेच निवडायला घेतला नाही. शिवनी थोडा फार आधी काढून ठेवला होता. जेव्हा आम्ही मैत्रीण होती एक माझ्यासोबत, त्यांना पण गाऊन घ्यायचे होते आणि मला पण पॅन्ट बदली करायच्या होत्या. तर आम्ही दोघीजणी मग दुकानात गेलो होतो कपड्याच्या, आणि शिव आला होता घरी पुढं, तर त्याने मग गाडीवर भाजीपाला घेऊन आला होता. त्यांच्या दुकानातला जो गडी आहे ना मैत्रिणीच्या, तर त्या मग त्याच्यासोबत आला होता तो पिशवी वगैरे घेऊन. तर त्याने मग भाजीपाला असं सगळं काढून व्यवस्थित निवडून निवडून नव्हता ठेवला, पण असं व्यवस्थित काढून सगळं जे धुयायचे टमाटे ते सगळं काढून वांगे वगैरे ते सगळं व्यवस्थित असं ठेवून दिलं होतं. त्याच्यानंतर मग माझं झोप वगैरे म्हणजे थोडंसं आराम केला. झोप काय आली नाही पण आराम केला तर तेवढं तरी केलं ना तरी बरं वाटतं. मग त्याच्यानंतर म्हटलं आता भाजीपाला तर निवडावाच लागन. मग साडेचार वाजले होते.
आणि बोटाचंही ना ते थोडंसं धक्का लागतो आहे म्हणून मी ते बांधत असते कापड वगैरे. पट्टी पट्टी जर केली ना तर ते असं चिकदाळ्यावानी होतं, त्याच्यामुळे पट्टी काही करत नाही मी. आणि अजून अजून पाण्यात पण हात घातलेला नाही मी, पण असं काही दुसरं पाण्याचं काम, पाण्याव्यतिरिक्त दुसरं काही काम करायचं असेल तर मग थोडंसं कापड बांधत असते हाताला, कारण धक्का वगैरे लागू नये म्हणून. आणि त्याच्यामुळे तर आता इथं कोथिंबीर वगैरे मी निवडून ठेवली. त्याच्यानंतर सगळ्या भाज्या पण निवडून ठेवल्या. आता सगळं व्यवस्थित भरून फ्रीजमध्ये ठेवते. टोमॅटो ते तर धुवून काढायचे, भेंडी, टोमॅटो, वांगे आणि काकडी, गाजर वगैरे हे तर धुवून काढायचं आहे, त्याच्यामुळे ते वरच ठेवलं. तर मध्येच आत्ता बाहेर बसलो होतो थोड्या वेळ याच्या आधी, तर मग सगळ्या भाज्या मैत्रिणी आल्या तिथं त्यांच्यासोबत सगळ्या भाज्या निवडून घेतल्या, कारण बुधवारचा बाजार असतो त्याच्यामुळे सगळ्यांचंच काम असतं ते की भाज्या वगैरे निवडून ठेवायच्या. तर सगळ्यांनीच अशा भाज्या वगैरे निवडून ठेवल्या. त्याच्यानंतर मग शिव म्हटलं मला भेळ खायची घरात आल्यानंतर, तर मग त्याला भेळ वगैरे करून दिली. देवाला दिवाबत्ती पण त्यांनीच लावली. मी नंतर मग सगळ्या भाज्या वगैरे व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवल्या. आणि इथं हे जे कचरा होता ना तर तो भरून घेते सगळा आणि कचऱ्याच्या डब्यात टाकून देते, जेणेकरून उद्या सकाळी दररोज गाडी येते कचऱ्याची, तर मग कचरा गाडीत टाकता येतो. तर अजून स्वयंपाक पण बाकी आहे, स्वयंपाक काही एवढा नाही करायचा आहे. सकाळी गावाकडून आल्या होते, म्हणजे चपात्या वगैरे येतात दररोजच गावाकडून, तर त्या चपात्या आहेत, फक्त साहेबांसाठी एक भाकर करायची ज्वारीची. तर इथं मेथीची भाजी मी काढून ठेवली होती थोडी, दोन जुड्या आणल्या होत्या तर निवडून वगैरे ठेवल्या होत्या, त्यातली थोडीशी मी काढून ठेवली आत्ता भाजी बनवायला. आणि बुधवारच्या दिवशी ना मुलं असंच खातात, ज्या आणलेल्या असतात फळं वगैरे, टरबूज वगैरे ते, किंवा शाश्वतीला गुडशेव आवडते तर मग ते आणली होती, तर तिने तीच खाल्ली. आणि थोडीशी दूध चपाती पण खाल्ली, तिला आवडते संध्याकाळचा तिचा दररोजचा नियम आहे की दूध चपाती खायचं म्हणून. तर चला मग आता इथं मी भाजी वगैरे बनवून घेते, नंतर लगेच जेवायला. आणि स कसं शिळ्या चपात्या असतात ना संध्याकाळी, त्याच्यामुळे पोरं सो थोडंसं आता एवढ्यात कानकूस करताय खायला, पण आता उद्यापासून बनवन मी. आता जरा बरं झालं आहे, म्हणजे बऱ्यापैकी जखम भरून आल्यासारखी झाली आता, त्याच्यामुळे पिशवी वगैरे घालून मी आता उद्यापासून करत जाईन. आणि उद्या आहे होळीचा सण, तर त्याची पण तयारी करायची आहे. तर भाजी वगैरे टाकून झाली, त्याच्यानंतर मग लगेच इथं मी भाकरी बनवायला घेतली.
आणि थोडंसं आहे ना उजव्या हाताने मला एवढी सवय नाही, तर भाकरी बघा थोडीशी पीठ मळायला त्याला पण थोडंसं डिफिकल्ट जाते. तर असो अशी तशी मी घेतली थापून आणि आता भाजून पण घेते. तव्या टाकायला म्हणजे जाती का नाही जाती उजव्या हाताने हे मला माहीत नाही, पण गेली म्हणजे व्यवस्थित गेली तव्यावर. मी दुसऱ्या हाताने टाकली डाव्या हाताने, तर गेली व्यवस्थित. आणि मस्त आता भाजून पण घेते आणि लगेच जेवणं पण करायचे. तर भांडे तो घासत असतो शिव माझा दादा. तर म्हटलं थोडंसं खरकटं वगैरे पाणी काढून ठेवावं भांड्यातलं, म्हणजे त्याला पण घासायला सोपं जाईल. तर असं एका हाताने मी सगळं खरकटं वगैरे काढून घेत होते आणि तोपर्यंत भाकर पण भाजली. मग लगेच हात धुवून घेतला आणि गॅसवर मग भाकरी भाजून घेतली. तर इथं स्वयंपाक वगैरे झाला आहे माझा आणि आता जेवायला घेते. तर जेवायला घ्यायचं वगैरे हे माझ्या शिवचं काम असतं, पण आता एवढ्यात तोच भांडे घासतो, तर मग मीच जेवायला वगैरे घेऊन जात असते. कपडे वगैरे आथरून वगैरे टाकत असते. संध्याकाळचं त्याचे जे कामं आहेत ते मी करते आता. आणि चला मग आता जेवायला वगैरे घेऊन जाते सगळे. त्याच्यानंतर आमचे जेवणं वगैरे झाले मग, आणि त्याने भांडे घासायला घेतले. त्याला म्हटलं थांब मी घासू लागते, पण तो म्हटला नको, तुझ्या हाताला ते साबण वगैरे जाईन डाग होईल. मग त्यांनीच घासायला घेतले आणि मी त्यांनी मला कापड पुसून दिलं आणि मी किचन पुसून घेतलं. मग म्हटलं तेवढंच त्याचं हलकं होईल काम त्याच्यामुळे. तर चला मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.